महारेलच्या कामांची चौकशी व्हावी यासह इतर मागण्यांकरिता सतराव्या दिवशीही अख्तर पिरजादे यांचे आंदोलन सुरूच. आंदोलनस्थळी डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी दिली भेट. मागण्या पदरात पडल्याशिवाय माघार नाही, अख्तर पिरजादे. किर्लोस्करवाडी येथे उड्डाण पूल आणि भुयारी पुलाची कामे चुकीच्या पद्धतीने झाली आहेत. याचा भविष्यकाळात सर्वांना त्रास होणार आहे. यामुळे अनेक अपघात होऊन अनेक नागरिकांचा मृत्यू होणार आहे. महारेलने चुकीच्या पद्धतीने ही कामे केली असून एम आर I D सीच्या सर्व कामांची चौकशी व्हावी व दोषी असणाऱ्या सर्व अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई होऊन झालेल्या खर्चाची भरपाई त्यांच्याकडूनच वसूल करून घ्यावी, यासह इतर मागण्याकरता सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार अख्तर पिरजादे यांनी किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानकावर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. आज या आंदोलनाचा सतरावा दिवस होता. आंदोलनाच्या ठिकाणी सांगलीचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी भेट दिली. मागण्या समजावून घेतल्या. किर्लोस्करवाडी स्टेशनकडे रेल्वे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचेही त्यांनी मान्य केले. यावेळी माजी सरपंच जयसिंग नावडकर, भानुदास माने, महेश कोरे, श्रीकृष्ण औटे, जनार्दन शेळके, शहाजी मोरे, दलित महासंघाचे युनुस कोल्हापुरे, रॉनी आवळे, सुवासे तसेच कुमार कांबळे, अशफाक शिकलगार, सुनील नलवडे, ताजवी शिकलगार, संदीप वाघमारे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी माजी सरपंच जयसिंग नावडकर म्हणाले, सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांनी केलेल्या मागण्या अगदी योग्य आहेत. या पुलावरून ऊस वाहतूक, अवजड वाहतूक होणार नाही, अनेक अपघात होणार आहेत. यासह इतर सर्व मागण्यांचा विचार शासनाने करावा. उपस्थित सर्वांनी यावेळी पाठिंबा दिला. अख्तर पिरजादे म्हणाले, रेल्वे संबंधी बावीस मागण्या व इतर मागण्या घेऊन मी आंदोलनाला बसलो आहे. आज सतरावा दिवस आहे. अजून महिना लागला तरी चालेल. सर्व मागण्या होईपर्यंत माझा लढा सुरूच राहील. संबंधित लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष देऊन मागण्या पूर्ण होण्याकरिता प्रयत्न करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असेही पिरजादे म्हणाले.
आज अ, मी किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानकावरती गेल्या तीन जुलैपासून अ, बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आज एकोणीस तारीख आहे. आजचा सतरावा दिवस आहे. माझं आंदोलन सुरूच आहे. अजून महिना लागला तरी चालेल, मी डगमगणार नाही. माझ्या ज्या बावीस मागण्या मी रेल्वे प्रशासनाकडे मांडलेल्या आहेत त्या सर्व पूर्ण झाल्याशिवाय मी मागं हटणार नाही. किर्लोस्करवाडी स्टेशनजवळ रेल्वे गेट क्रमांक जे एकशे बारा आहे ते बंद करून त्याऐवजी भुयारी पूल आणि उड्डाण पूल ते करण्याची भूमिका रेल्वे प्रशासनानं घेतलेली आहे. त्या अनुषंगानं आमच्याकडं जी कामं चालू आहेत ती चुकीच्या पद्धतीनं काम कामं चालू आहेत. कारण हे भुयारी पूल, ज्या भुयारी पुलातून फोर व्हीलर जाणार नाही, त्याचं डिझाईन चुकीचं आहे, त्याची जागा चुकीची आहे. ते आमच्या माथी मारण्याचं काम M R I D C railway प्रशासन संबंधित विभागाने केलेलं आहे. त्याचबरोबर इथं उड्डाणपुलाचे जे काम चालू आहे, ते उड्डाणपुलाची रचना जर बघितली तर या उड्डाणपुलावरून कोणतंही अवजड वाहन जाणार नाही. जे कारखाने ऑक्टोबर महिन्यात चालू होतात आणि मार्च एप्रिलपर्यंत चालतात ऊसाचे, ऊस वाहतूक या उड्डाणपुलावरून अजिबात होणार नाही. अनेक अपघात होणार आहेत. अनेक अपघात होऊन माणसं मृत्युमुखी पडणार आहेत आणि जवळपास आठवड्याला पंधरा ते वीस माणसांचा मृत्यू या उड्डाणपुलामुळे होणार आहे. फार मोठा धोका या भुयारी पुलाचा, उड्डाणपुलाचा आम्हाला जाणवतोय. त्याची दाद आम्ही जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेबांच्याकडं मागितलेली आहे. त्यासाठी सव्वीस जून रोजी शाहू जयंती दिनी मी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण पण केलेलं होतं आणि आज माझा आज सतरावा दिवस आहे. हे आंदोलन माझा चालू आहे. अनेक लोक इथं भेटतात, जनतेचा भरभरून प्रतिसाद मला मिळत आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार आहे. भुयारी पुलातून आमच्या माता भगिनी असतील किंवा शाळेतल्या विद्यार्थिनी असतील, त्यांना सुरक्षितपणे पलीकडे जाणं हे मला म्हणजे धोक्याचं वाटतंय. कारण भुयारी पूल जवळजवळ पाचशे मीटरचा, अर्धा किलोमीटरचा भुयारी पूल त्यांनी केलेला आहे. जो भुयारी पुलातून फोर व्हीलर जाणार नाही तो भुयारी पूल आम्हाला नको आहे. जी जागा चुकीची आहे आणि महिलांना तो तो जाण्या येण्यासाठी फार मोठा म्हणजे धोका आहे. हे सर्व बाबी आम्ही रेल्वे प्रशासनाकडे मांडलेल्या आहेत. त्याबरोबर रेल्वेच्या ज्या मागण्या आहेत, मग त्या कोयना एक्सप्रेसचे जी रचना आहे ती चुकीची आहे. त्याचबरोबर अनेक मागण्या, प्रीमियम तात्काळ पद्धत रद्द करावी, अशा अनेक मागण्या आम्ही घेतलेल्या आहेत. प्रामुख्यानं जी आमची उड्डाण पुलाची, भुयारी पुलाची मागणी या ठिकाणी त्यांनी लक्षात घ्यावी. त्या अनुषंगानं तहसील कार्यालयामध्ये प्रांताधिकारी रणजित भोसले साहेबांनी परवा मिटिंग आयोजित केली होती. रेल्वेचे अधिकारी होते, एम आर I D सीचे अधिकारी होते, त्याचबरोबर पी डब्ल्यू डीचे पण अधिकारी होते. आम्ही त्यांच्या मागण्या आमच्या ज्या आहेत त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या लवकरात लवकर मार्गस्थ व्हाव्यात, पूर्ण व्हाव्यात अशी मी या प्रसंगी आपल्या सर्वांनाच विनंती करतो. आणि नाही जर लवकर मागण्या मान्य झाल्या तर आमचं आंदोलन जे आहे ते उग्र स्वरूपात पुढे भविष्यामध्ये होईल, याची पण दखल रेल्वे प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.